जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांनी होण्याची शक्यता असून त्याआधी मुरबाडमध्ये एक राजकीय भूकंप होण्याचे संकेत मिळत आहेत. मुरबाडचे माजी आमदार गोटीराम पवार यांचे पुत्र सुभाष पवार हे भारतीय जनता पार्टीत जाणार असल्याचे बोलले जात आहे. सुभाष पवार हे ठाणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिले आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभेपूर्वी त्यांनी शिंदे शिवसेना सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करून मुरबाड विधानसभेची निवडणूक लढवली. त्यात त्यांना यश मिळाले नसले तरी त्यांनी सव्वा लाखाच्या आसपास मते मिळवली होती. त्यानंतर त्यांनी आतापर्यंत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बॅनरखाली एकही कार्यक्रम राबविला नसल्याने त्यावरून त्यांचा अंदाज बांधला जात होता. पवार यांचे भाजपाचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्याबरोबर अतिशय चांगले संबंध असल्याने त्यांच्यात भाजपा पक्षप्रवेशाबाबत चर्चाही झाल्याचे ऐकायला मिळत आहे. त्यामुळे राज्यातील सत्ता आणि पुढील जिल्हा परिषद निवडणूक ध्यानात घेऊन सुभाष पवार हे शक्यतो भाजपातच जातील अशी चर्चा मुरबाडमध्ये होताना दिसत आहे. Life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.